चला मित्रांनो, आता आम्ही मस्त होळी खेळणार आहे. आज रंगपंचमी तुम्ही बघू शकता. आम्ही तळ्यावर आलो आहेत मस्त. आज रंगपंचमी. चेअरमन, सभासद रामभाऊ, भास्करराव, हा हनुमंतराव शिंदे, सदानंद भाऊ आकुसकर, सोनू हिरे, संतोष शिंदे, आम्ही सर्व आज रंगपंचमी खेळणार आहेत. तुम्ही बघू शकता. चला.
हा, असं कर की ना. कसं बैल रंगवायचं तसं रंगव.
झालं, झालं, बस, बस, बस.
हा, बस, छान, छान.
तोंडावर नाही टाकायचं.
नाही, नाही. मागून राहा. बस, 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 बस. समजा पिढी सगळं वायचं चिन्ह कुठली रंगपंचमी.
ए सोन्या, आम्हाला फोटो द्या इकडे.
हा, सोन्या.
हे आम्हाला फोटो काढा अगोदर.
काय करायचं, मजा नसतंय आणि हेच काय असतंय.
आता सर्व एक जोड या बरं, एक जोड या सर्व.
ओ रामभाऊ, या.
रामभाऊ.
आम्हाला फोटो दाखवा अगोदर.
काढला, काढला, फोटो काढला.
निळं केलं काय?
लाल देखना कलर. हा. ए, या, या बरं. फोटो घेऊ. नाही, नाही. या की.
उभा घे म्हणा ना.
सोन्या, असं क्रॉस फोटो घे, तळी येऊ दे.
हा, बेट पाईट काढवा फोटो, समजायचं निघावा असं. बस की उभा राहा समोर साईडनं.